बहिणींचं नातं किती वेगळं असतं ना. खरंच बहिणीचा एकमेकीमध्ये खूपच जीव असतो. कधी आपण गावाला वगैरे गेलो तर तिचा अर्धा जीव येतो की बहिणीला काय देऊ आणि काय नाही. आणि माझ्याकडे पण आले तर मला पण असं वाटते मी काय देऊ आणि काय नाही. तर मी गावाला गेली होती ना, तर माझ्या बहिणीने मग येताना हे वांगे वाडीतले तोडून आणून दिले. एकदम फ्रेश असे वांगे होते. आईला भाजी करून देशील म्हणून. आणि खरंच आई पण म्हणे की याची भाजी इतकी सुंदर होते गं, खूप चवदार होते म्हणे. काही नाही, साधं त्याला कांदा चिरून टाकायचा आणि थोडंसं लसण टाकायचं, हळद, मीठ, तिखट, टमाटर वगैरे घालायचं आणि हे वांगे टाकायचे आणि नुसतं वाफेवर हे वांगे शिजू द्यायचे, त्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाही म्हणे. मी मग त्याप्रमाणेच ही भाजी केली आणि खूप छान अशी ही भाजी झाली. आणि माझी ना शेंगदाण्याची चटणी घरातली संपली होती, तर मग तोंडी लावायला शेंगदाण्याची चटणी पण लागते. मग मी शेंगदाणे भाजून घेतले, मिक्सरवर दळून घेतले आणि लसण जिऱ्याची पेस्ट टाकून तिला थोडीशी फोडणी देऊन घेतली आणि खूप छान अशी शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली. आता मी आईला जेवायला वाढते, कारण तिला भूक लागली असेल, खूप वेळची ती वाट पाहत आहे. तर मी वाढते जेवायला, तुम्ही बघा ब्लॉग. भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. बाय.